श्री दत्त दिगंबर मंदिर ट्रस्ट विजयनगर, ठाणेकर वाडी, ठाणे पूर्व यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही दिनांक 15 डिसेंबर 2024 व 16 डिसेंबर 2024 या 2 दिवसामध्ये श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या आनंदात व मोठ्या उल्हासात साजरी केली जाते. दरवर्षीप्रमाणे दत्त मंदिरामध्ये दत्तांची पूजा करण्यासाठी व त्यांची पूजा अर्चा करण्यासाठी ठाणे, रायगड या भागातून भाविक या दत्त मंदिरात येत असतात. ठाणे पूर्व रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 10 मिनिटावरती हे दत्त मंदिर ठाणेकर वाडी, ठाणे पूर्व येथे आहे.
आज श्री गुरु दत्त जयंती ट्रस्ट हा आम्ही खूप नेहमी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमची सकाळची पालखी होती. यानंतर देखील संध्याकाळी शिबिर आणि बरेचसे आयोजन आम्ही इथं राबवले आहे. त्यामुळे आम्ही सगळं दत्त भक्तांना आम्ही एवढंच सांगतो, सगळ्यांनी मनापासून या दर्शनाचा लाभ घ्या आणि उद्यासुद्धा आम्ही भंडाऱ्याचं आयोजन केलं आहे, तर सगळ्यांनी महाप्रसादांचा लाभ घ्या. हे आमच्या पूर्वजापासून, म्हणजे मला तर नाही आयडिया आहे, पण आमच्या आजोबाप्रमाणे बरेच वर्ष झाले याला, 20-25 वर्षाच्या वर, पण 15-16 वर्षाचे झालेत आम्ही. आणि आमच्या 6-7 वर्ष झाले या मंदिराला, जेव्हा आम्ही प्राणप्रतिष्ठा करून ही मंदिर परत आम्ही स्थापना केली आहे.